श्री रमेशभाई पंड्याजी. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिग्दर्शक पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे यांचा आगामी खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचं शूटिंग प्रारंभ पुणे येथील प्रसिद्ध सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते नारळ वाढवून संपन्न करण्यात आला. चित्रीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. नागेश फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचा मुहूर्त करण्यासाठी पैठण नगरीमध्ये सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते चित्रपटाचे शूटिंग करण्यास प्रारंभ झाला. याप्रसंगी सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांनी सांगितलं की मला प्रथमच मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी बोलवण्यात आलं. हा आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा व महत्त्वाचा आहे. पंधरा ऑगस्ट या रोजी मी प्रथमच एका मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी सेलिब्रिटी स्टार म्हणून हजर होते. मला मुहूर्तासाठी उशीर झाला, परंतु सर्वांनी माझ्यासाठी वेट केला. हॉलच्या बाहेर भरपूर गर्दी होती. यावरून माझ्या लक्षात आलं की माझा चाहता वर्ग वाढतोय, माझे फॅन फॉलोअर्स वाढत आहेत. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी फुलांचा गुच्छ देऊन मला welcome केला. नागेश फिल्म प्रोडक्शनने संपूर्ण टीमने नागरी सत्कार करून हे सारे माझ्यासाठी कौतुकास्पद एखाद्या सेलिब्रिटीच्या स्वप्नात घडल्यासारखं असल्यामुळे मी भारावून गेली. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचे आभार मानले. चित्रपटाची टीम व कलाकारांचं नियोजन खूप छान. चित्रपटचे दिग्दर्शक असलेले पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे हे मराठी चित्रपट घेऊन येत आहेत व या चित्रपटांमध्ये मी मुख्य लीड हिरोईन करत आहे. या मराठी चित्रपटाच्या उद्घाटनाप्रसंगी पत्रकार संजय लहासे यांचा सत्कार करण्यात आला आहे. त्यांच्या हस्ते चित्रपटाचा फ्लॅप देण्यात आला. चित्रपटाच्या शुभप्रसंगी दिग्दर्शक पांडुरंग गोरे, संजय लहाशे, विष्णू पातकळ, पत्रकार राम दुधभाते सर यांचं भाषण झालं. कार्यक्रमाच्या प्रसंगी डी ओ पी नागेश गोरे, दिग्दर्शक पांडुरंग गोरे, पंकज कांबळे सर, अभिनेता रविशा तेलधुणे सर, अभिनेता बा बाबासाहेब बत्तीशे, विकी गायकवाड, सूरज जाधव, कांचन शिरभे, उज्ज्वला रोडगे मॅडम, पत्रकार राम दुधभाते, पत्रकार कवी सरकार इंगळी, मदन गायकवाड, संकेत सकट, सलीम सौदागर, सोमनाथ कणसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यांनी प्रमुख उपस्थिती व मान्यवरांचे आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
नमस्कार मित्रांनो, आमचा पहिला शूट खाकी लय भारी मराठी चित्रपटाचं शूटिंग पैठण नगरीमध्ये चालू झालं आहे आणि कलाकार आर्टिस्ट यांना मी एक जबरदस्त सीन समजून सांगत आहे. ये देखो, जब्बर भाई का सीन है आपका. भाईजान सलाम अलैकुम, बहुत बुरी खबर है, आखिर हिंदुस्तान हमारा दुश्मन कारगिल की जंग जीत गया है और आर्मी बॉर्डर में जल्लोष हो रहा है, पूरे हिंदुस्तान में पेड़े बढ़ रहे हैं, नाच गाना हो रहा है, बहुत कुछ हो रहा है और ये हिंदुस्तानी बहुत डिंगरलेत. आपने को कुछ करना पड़ेगा भाईजान, क्या बोलते हैं मैं, आपने को कुछ करना पड़ेगा, नहीं तो अपनी इज्जत तो उन्होंने डाली ऊपर.
ये सीन आपका आज होगा. खाकी लय भारी जल्द आ रहा है मेरा मूवी, देखना जरूर. ते डायरेक्टर पांडुरंग गोरे. खाकी लय भारीचा सीन दुसरा चालू झाला आहे. आम्ही आहे पैठण नगरीमध्ये आणि हवालदार बत्तीशे बाबासाहेब बत्तीशे यांना मी सीन समजून सांगत आहे व सलीम सौदागर आर्टिस्ट कलाकार यांना एक सीन समजून सांगत आहे की अ, हे आतंकवादी लोक या शहरामध्ये आले आहेत आणि यांना संशय होतो म्हणून हे यांची चौकशी करतात. हे कुठून आले, काय आले, हा आमचा दुसरा सीन चालू होत आहे. खाकी लय भारी मराठी चित्रपट पाहण्यास विसरू नका. टॅगलाईन.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.